माझं नाव Nilesh more, मी येवल्यावरून आलेलो आहे. Rising Phoenix Health Care Private Limited Education System या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहेत अ, रेंडाळ्या गावात. आज आपल्याला तुमचं नाव सांगा मला.
कल्पना संजय. मी कल्पना संजय राऊत रेंडाळ्याहून बोलते. मला इथून मागं खूप त्रास होत होता, पण आता दोन महिन्यापासून चालू असल्यामुळं मला थोडा फरक पडला आहे वीस टक्क्यानं. आणि आता मला खूप त्रास होत होता, म्हणजे गुडघ्यानं जास्त त्रास होता मला.
अ, तुम्हाला काय त्रास होता? कसला त्रास होता?
सकाळी उठताना खूप त्रास होत होता, पण आता कमी झालेला आहे.
हां. अ, नुसतं गुडघे दुखत होते का संधिवात टाईप होतं काही?
सांध्यावर डॉक्टरनं सांगितलेलं होतं, पण मग त्यानंतर फरक पडला होता मला जाऊन आल्यावर.
हं.
पण मग गुडघ्यांना काही आराम नव्हता पडला, पण मग आता पडला आहे थोडा.
बरं. पण आता बॉटल किती महिन्यापासून घेतात ते?
डिसेंबर महिन्यापासून तीन तारखेला.
म्हणजे एक महिना झाला, आता दुसरा महिना चालू आहे, बरोबर?
आता दुसरा चालू. हो.
दुसऱ्या महिन्यामध्ये म्हणजे आता पहिल्या दोन बॉटलमध्ये तुम्हाला बराचसा फरक पडलेला आहे, बरोबर?
पडलेला आहे. हं.
आता हे दोन बॉटल येतात ते, हा पूर्ण कोर्स तुम्हाला तीन महिन्याचा कंटिन्यू करायचा आहे, बरोबर?
हो. हो.
तीन महिन्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे आराम भेटून जाईल. पण आता तुम्ही जे घेता ते तुम्हाला किती टक्के, वीस ते चाळीस टक्के फरक पडलेला आहे.
हो.
आता जे प्रेक्षक बघतात ते त्यांना तुम्ही काय संदेश देणार की औषध कसं आहे, ज्यूस
हं. लयच चांगलं म्हणून औषध, म्हणजे कसं मला तर आराम पडला म्हणून मी गॅरंटी.
चांग आपण आता जे समजा अं, बाकीचे लोक बी बघणार आहे हा व्हिडिओ, तर त्यांना काय सांगू शकतात तुम्ही, काय संदेश देणार?
हो. चांगलं आहे बा हे औषध, घेत राहा, आपल्याला त्रास होत असला
बरोबर.
गुडघे, कंबर सगळं.
तर.